हिंगोली जिल्ह्यातील 3 विधानसभा आहेत, त्यामध्ये वसमत विधानसभेमध्ये जयप्रकाश दांडेगावकर जे आहेत ते आता वसमत विधानसभामध्ये या ठिकाणी निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि या ठिकाणी जे आहे राजकीय गुरु चेल्याची या ठिकाणी लढाई मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर आपण मला सांगा की आपण जो निर्णय घेतलेला आहे तो कशा पद्धतीचा आहे, काय सांगाल?
पहिलं तुम्हाला दुरुस्त करतो, ही दोन पक्षाची लढाई आहे. तुम्ही जे म्हणतायत गुरु शिष्याची लढाई नाही, ही दोन पक्षाची लढाई आहे. आणि महाराष्ट्रातलं हिंगोलीतलं सगळं राजकीय असेल, सामाजिक असेल, सगळंच वातावरण बिघडलेलं आहे. हे दुरुस्त करण्यासाठी शाहू फुले आंबेडकरचं फक्त नाव न घेता शाहू फुले आंबेडकराच्या विचारावरती कृती करणारे SharadPawar साहेब, आम्ही त्यांचे पाईक म्हणून ही निवडणूक लढवतो.
2 दिवसापूर्वी जे मेळावा झाला, कार्यकर्ता मेळावा झाला, यामध्ये कार्यकर्त्यांचा आग्रह होता मोठ्या प्रमाणामध्ये, त्या गोष्टीला आपण कितपत सहमत आहात?
मी कार्यकर्त्यातून घडलेला नेता आहे. कधी आजपर्यंत कार्यकर्ते माझं ऐकत गेले, यावेळी जर कार्यकर्ते मला आग्रह करतायत तर मला कार्यकर्त्याचं ऐकावं लागणारच आहे.
आपल्या शब्दावर राजू नवघरे यांना तिकीट मिळालं आणि आपण थांबलात, आता तीच भूमिका आपल्यापर्यंत होईल का?
त्याचं उत्तर मी देण्यापेक्षा राजू भैया देतील, पण माझी अपेक्षा आहे की राजू भैया थांबतील.
वसमत विधानसभेमध्ये अनेक जे जुने मतदारक आहेत, नागरिक आहेत, ते मोठ्या प्रमाणात इच्छुक आहेत आणि आता तुम्ही लढायला पाहिजे, याच मतदारसंघामध्ये निवडणूक लढवायला पाहिजे. कशा पद्धतीची या ठिकाणी पुढची तयारी असणार आहे?
निवडणुकीची मी काही वेगळी तयारी करत नसतो. गावोगाव जाऊन भूमिका मांडतो. लोकशाहीची जी पद्धत आहे, आपले विचार मांडायचे, त्याप्रमाणे मांडत असतो. आणि थोडं तुम्हाला दुरुस्त करतो की जेवढे जुने आहेत त्याच्या दुप्पट तिप्पट तरुणसुद्धा माझ्यासोबत आहेत.
आपण पाहिलं की या ठिकाणी जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब आहेत आणि ते येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडणुकीला 100% सामोरे जाणार आहेत, उभं राहणार आहेत, असं देखील या ठिकाणी बोलले जाते. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.